तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये गीता भक्ती अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजक स डॉक्टर संजय मालपाणीजी माझ्यासोबत आहेत. डॉक्टर, काय सांगाल, एकंदरीतच खूप भव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि देशभरातून साधू संत आणि मुख्य अतिथी या ठिकाणी कार्यक्रमाला येत आहेत, काय सांगाल?
परमश्रद्धेय स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या अमृत महोत्सवाचं निमित्त साधून या ठिकाणी वेगवेगळ्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मोठी जंत्री उभी केलेली आहे. आपल्या आळंदीकर लोकांसाठी आणि देशभरातून येणाऱ्या मंडळींसाठी हा कार्यक्रम म्हणजे एक अलौकिक दिव्यत्वाचा अनुभव देणारा कार्यक्रम ठरणार आहे. याचं कारण ज्ञानेश्वर माऊलींच्या या पुण्यभूमीमध्ये देशभरातल्या साधुसंतांचं आगमन होत आहे आणि त्यांच्या दर्शनाचा, त्यांच्या कीर्तनांचा, त्यांच्या प्रवचनांचा लाभ होतोय. यासोबत सोबत या ठिकाणी एक महायज्ञ आहे, तिथे वेगवेगळ्या देवतांचे यज्ञ सुरू आहेत, ज्याला आयुतकोटी असं म्हणतात, म्हणजे दहा सहस्त्र चंडीचे पाठ, आयुत चंडीपाठ, अशा दहा सहस्त्र चंडीपाठांच्या सहित जे यज्ञ या ठिकाणी होत आहेत तेही त्याची प्रदक्षिणा करणं, त्याचसोबत वेगवेगळ्या ग्रंथांचं पारायण, त्या ग्रंथांची माहिती असलेलं प्रदर्शन आणि ते ग्रंथ हातात घेऊन पाहण्याची संधी या निमित्तानं भाविकांना जी मिळते आहे ती अद्भुत आहे, अलौकिक आहे. या निमित्तानं स्वामीजींनी सांगितलं आहे की देशभरातल्या संतांच्या सोबत सोबत वारकरी संतांचंही या ठिकाणी सगळ्यांचं पूजन होणार आहे. त्यांचा वाढदिवस या वेगवेगळ्या पंच्याहत्तर संतांच्या आणि पंच्याहत्तर सेवाव्रतींच्या सन्मानानं हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यांचं पूजन या ठिकाणी होणार आहे, ज्याची सुरुवात आज झालेली आहे. उद्या वारकरी संतांचंही या ठिकाणी पूजन होणार आहे आणि त्याच्यासोबत सोबत सेवाव्रती अशा पंच्याहत्तर लोकांचं ज्यांनी जीवन अर्पण करून टाकलं देशासाठी, समाजासाठी, अशा लोकांचं पूजन या निमित्तानं होणार आहे. या ठिकाणी भागवत कथेचं आयोजन आहे, राष्ट्रभक्ती संमेलन आहे, मातृभक्ती संमेलन आहे, वेगवेगळी नाटकं आहेत. यामध्ये रामायण हे जे महानाट्य आहे त्यामध्ये साडेचारशे विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी अवश्य यावं. त्याच्या आदल्या दिवशी यह पुण्यप्रवाह हमारा ही संत परंपरेचं दर्शन घडवणारं एक नाटक आहे, त्यामध्ये अडीचशे कलाकार आहेत. आणि याच्यासोबत सोबत शेवटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री योगीजी महाराज तसेच माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब, अशा सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम होतोय. राज्य केरळचे राज्यपालही येत आहेत. अशा वेगवेगळ्या संत महंतांच्या सोबत सोबत सेवा क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, साहित्य क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींचं आगमन या निमित्तानं होत आहे. ही एक मोठी पर्वणी आळंदीकरांना मिळते.
निश्चितच आळंदीमध्ये कुंभ लागलेला. माझ्यासोबत गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडाजी या कार्यक्रमामध्ये खूप सक्रिय आहात, काय सांगाल, कारण की असंख्य गोसेवक सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत.
सगळ्यात आधी मी आपल्याला सांगू इच्छितो की हा कार्यक्रम भारतात कुठं घ्यायचा ह्याच्यावरून जी सुरुवात झाली आणि गीता परिवार संजू भाऊंचं आत्ता आपण ऐकलं, स्वामीजींचं जे श्रद्धास्थान आहे माऊली या ठिकाणी आपलं होतं आहे, हे सगळ्यांसाठी खूप आनंददायी गोष्ट आहे. एक वारकरी संप्रदायासाठी खूप आनंददायी गोष्ट आहे सगळ्यात प्रथम ते. दुसरं म्हणजे जसं संजू भाऊंनी सांगितलं, आज पंच्याहत्तर असे स्वयंसेवक निवडले गेलेले, सेवाव्रती निवडले गेलेले आहेत. खरंच सांगतो, ज्यांना कधी कुठलाही प्लॅटफॉर्मच मिळाला नाही आणि आयुष्यभर ते सेवा देत होते. काल स्वामीजींनी एक गोष्ट शेअर केली, त्याच्यातल्या एक सेवाव्रतींनी ऐंशी वर्षाच्या त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा मी फोटो काढतीये. अशा सेवाव्रतींचा सत्कार होणं मला असं वाटतं हे कधीही भारतात झालेलं नाही. असा कुंभमेळा इथं भरलेला आहे आणि आपण बघतात की याची सुरुवात परमपूज्य मोहन भागवतजी सरसंघचालक यांच्या हातनं झाली आणि समारोप
निश्चितच शेखरजी, सरसंघ चालकांनी आज सांगितलं की हा कार्यक्रम निमित्त आहे, परंतु एक मोठी योजना बनते. नेमकी काय योजना आहे?
नाही, आता योजना अशी आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, मी त्याला सांगणार नाही, पण त्यांचं थोडंसं फक्त व्यवस्थित सांगतो की ज्या ठिकाणी राम लल्लाची प्रतिष्ठापना झाली आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम झाला, हे सगळं देवानी घडवून आणलेलं सुनियोजित आहे. आणि असंच कार्य आता खऱ्या अर्थाने राम देवाचं जे काही आपण त्याला फॉलो करतो त्याची सर्व आता प्रचिती पूर्ण संपूर्ण भारतात यायला लागलेली आहे. राममय वातावरण हे बनलेलं आहे आणि इथेही तोच अनुभव त्यांना आलेला आहे.
निश्चितच या ठिकाणी राममय वातावरण संपूर्ण भारतात बनलेलं आहे आणि तेच वातावरण आज तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये बनलेलं आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण.